नमस्कार. माझी कविता हे ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन आयोजित केल्याबद्दल मी श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेचे अध्यक्ष तथा संस्थापक श्री संजय भाऊ चौधरी सर यांचे मनस्वी आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या या राष्ट्रीय कवी संमेलनात मी आता माझी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे बेधुंद पाऊस. आतुरले अतिमन पहिल्या पावसाच्या स्पर्शास, आतुरले अतिमन पहिल्या पावसाच्या स्पर्शास, धुंदावून गेले पारावार राहिला नाही हर्षास. सरसर आला बेधुंद पहिला पाऊस, सरसर आला बेधुंद पहिला पाऊस, गंधाळले मन अनुभवून अल्लड पाऊस. येरझाऱ्या घाली दारापुढचा पाऊस, येरझाऱ्या घाली दारापुढचा पाऊस, नजर जाता माझी लाजून लपून पळे पाऊस. येईल पाऊस, येईल पाऊस पुन्हा मला भेटायास, येईल पाऊस पुन्हा मला भेटायास, मी एकटी नाही प्रेम वेडी, वेड माझेही लागले त्यास. मी एकटी नाही प्रेम वेडी, वेड माझेही लागले त्यास. धन्यवाद.